नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. खासदार प्रणिती शिंदे यांच्या स्वखर्चातून उभारलेल्या येवती येथील स्मशानभूमीचं लोकार्पण. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील येवती, खवणी व सारोळे गावांचा दौरा करून ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच खासदार प्रणिती शिंदे यांच्या स्वखर्चातून उभारण्यात आलेल्या येवती गावातील स्मशानभूमीचं लोकार्पण त्यांच्या हस्ते पार पडले. गावकऱ्यांनी गेल्या अनेक वर्षापासूनची प्रमुख मागणी पूर्ण झाल्यानं समाधान व्यक्त केलंय. या कामामुळे गावाला एक महत्वाची आणि मूलभूत सुविधा उपलब्ध झाली आहे. कार्यक्रमास उपस्थित ग्रामस्थांनी खासदार प्रणिती शिंदे यांचा एकमुखाने आभार मानले. खासदार प्रणिती शिंदे ग्रामस्थांशी संवाद साधताना म्हणाल्या, मोहोळसह सोलापूर लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावाची समस्या माझ्या दृष्टीनं महत्वाची आहे. स्मशानभूमीत लोक दुःखाच्या प्रसंगी जातात, त्यामुळे स्वच्छ, व्यवस्थित आणि सन्मानजनक जागा असणं अत्यंत आवश्यक आहे. येवती गावातील स्मशानभूमी ही केवळ एक सुविधा नसून गावकऱ्यांच्या सन्मानाशी जोडलेला प्रश्न होता. गावकऱ्यांची दीर्घकाळची मागणी पूर्ण झाल्याचं समाधान मला आहे. यानंतर खासदार शिंदे यांनी खवणी व सारोळे गावांचा दौरा करून ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. आवश्यक त्या उपाययोजना प्रशासनामार्फत राबवण्याचं आश्वासन दिले. या कार्यक्रमाला मोहोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेश पवार, येवतीचे सरपंच भाग्यश्री खुर्द, माजी सरपंच विक्रमसिंह पाटील, सारोळेचे सरपंच शाहीर सलगर, खवणीचे सरपंच शीतल यमगर, जिल्हा समन्वयक मनोज यलगुलवार, ज्येष्ठ नेते तात्या गोडसे, सुनील खुर्द, पदाधिकारी व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.